Jalgaon मध्ये Maratha बांधवांनी खासदार सुप्रिया सुळेंना घेराव घातलाय. Maratha आरक्षणासंदर्भात शरद पवार गटानं भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी यावेळी Maratha आंदोलकांनी केली. सुप्रिया सुळेंच्या आगमनावेळी Maratha बांधवांनी जोरदार घोषणाबाजी केली. सकल Maratha समाजाच्या वतीनं निवेदन देत खासदार Supriya Sule यांच्याकडे भूमिका स्पष्ट करण्याची मागणी करण्यात आली. Jalgaon त छत्रपती संभाजीराजे नाट्यगृहामध्ये खासदार Supriya Sule यांच्या उपस्थितीत महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आले आणि यावेळीच Maratha बांधवांनी इथे Supriya Sule यांना घेराव घालत निवेदन दिलं. Supriya Sule आज Jalgaon दौऱ्यावर आहेत, तिथं महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आले. दरम्यान Jalgaon मध्येच Maratha बांधवांनी खासदार सुप्रिया सुळेंना घेराव घातला. Maratha आरक्षणासंदर्भात शरद पवार गटानं आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी आंदोलकांनी केली. सुप्रिया सुळेंच्या आगमनावेळीच Maratha बांधवांनी यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील केली. सकल Maratha समाजाच्या वतीनं यावेळी Supriya Sule यांना निवेदन देखील देण्यात आलं. वाल्मिक जोशी आमचे Jalgaon चे प्रतिनिधी आहेत, त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेऊयात. वाल्मिक, नेमकं काय घडलं?
निश्चितच आज Jalgaon जिल्ह्याच्या दौऱ्यावर Supriya Sule यांचा महिलांसाठी मेळावा घेण्यात आलेला आहे. याचपूर्वी ज्या ठिकाणी सभागृहामध्ये Supriya Sule हे जात असताना त्याच ठिकाणी सकल Maratha समाजाच्या वतीनं व छावा संघटनेच्या वतीनं Supriya Sule यांना घेराव करण्यात आलेला आहे व त्यांना सांगण्यात आलेलं आहे की Maratha समाजाचा जो आरक्षण हा मुद्दा खूप लांबणीवर पडतोय, याकडे आपण गांभीर्याने लक्ष द्यावं अशा पद्धतीचं त्यांना निवेदन देखील देण्यात आलं आणि त्या पार्श्वभूमीवर त्यांच्यावर घेराव देखील घेण्यात आले आहे व Maratha समाजाच्या विषयी घोषणाबाजी देखील करण्यात आलेली आहे. एकंदरीत आज Supriya Sule हे Jalgaon जिल्ह्याच्या दौऱ्यावर असल्यानंतर हा भूमिका जी आहे हे Maratha समाजाच्या व छावा संघटनेच्या वतीनं हा घेराव Supriya Sule यांना करण्यात आलेला आहे.
धन्यवाद वाल्मिक या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तर Supriya सुळेंना आज Jalgaon मध्ये Maratha बांधवांनी घेराव घातल्याचं पाहायला मिळालं. आरक्षणाबद्दलची आपली भूमिका स्पष्ट करा अशी मागणी देखील करण्यात आली.
Zee चोवीस तास.